ही लाईन आहे म्हणजे ह्यांना काय टायमिंग वगैरे असतो का आधी ह्या ह्या वेळेला, तसं काय तुमचं असतंय का?
बर. मी आज पहिल्यांदाच आलो, म्हणजे काय मला एवढी कल्पना नाही. बदली होऊन आलो आम्ही, पहिल्यांदाच आलो आज.
तुम्हाला पण नाही. बरं ऐका, अं, तुमचा जो इथं माणूस आहे
हां
त्यांच्या ऑफिस
हां
अं, जे काम करतो ऑफिशियली वर्कर,
ऑपरेटर ऑपरेटर ऑपरेटरवर
हां
तर त्यांना आम्ही विचारणा केली की सर आम्हाला तुमच्या अधिकाऱ्यांचा किंवा ऑफिसचा नंबर द्या.
नंबर द्या.
बरं. हां,
तर ते म्हणतात मला काहीच माहित नाही, माझ्याकडे कुणाचाही नंबर नाही, काय नाही, काय नाही, काय नाही.
माझा नंबर घ्या, मी आहे आज आता इथं.
हा ठीक आहे, ऐका ना, ऐका दुसरा अजून एक विषय सर, काही लोक जे पलीकडली लाईन आहे,
ऐकायचं म्हणजे ऑफिसचा नंबरच नाही असं आम्हाला विचारायचं.
बर
पलीकडली लाईन आहे, ते सकाळी नऊ वाजता लोक तिथं आलेले आहेत.
बर
सकाळी नऊ वाजल्यापासून काही लोक कॉलेजची मुलं आहेत, अं, काही लोकांना ऍप्लिकेशन
बर
विद्यार्थी
करायचे, आज लास्ट डेट आहे मला वाटते नॉन क्रिमिनलसाठी वगैरे, तर ते मुलं आता बारा वाजले तरी पण
काही जॉब सुट्टी घेऊन आलेले आहेत.
दहा वाजता आलेत म्हणजे त्यांना
अजून त्यांची खिडकी उघडलेली नाही.
बर नाही,
हम्म.
आणि त्यांना सर दहा वाजता बोलवलंय.
करून घेतो काय असेल ते. कुणाला म्हणजे काम बगर कामाचं कोण जाणार नाही, किती उशीर झाला तर थांबून करून घेतो.
नाही ना, पण त्याचा
नाही
आणि ते दहा
टायमिंग निघून चालला ना
नाही, पण सर काय
वाजल्यापासून उभे सर, दोन तास झाले
शैक्षणिक टायमिंग.
झालं, त्याला त्याला
खिडकी बंद आहे.
त्याचा जर शैक्षणिक टायमिंग जर निघून गेला
सांगितलंय की दहा वाजता, तर तो यावली गाव इथून पंचवीस किलोमीटर अंतरावरनं तो सकाळी साडेनऊ वाजता इथं असा
पस्तीस
पस्तीस
झालाय.
पस्तीस किलोमीटर
किलोमीटरवर अंतरावर
बर, नाही
पस्तीस किलोमीटर
नाही तर साडे नऊ ला
काय असेल तर आम्ही करून घेऊ, तसं काय कोणाला नाराजी होऊन देणार
नाही,
नाराज
नाही.
नाही, म्हणजे वेळेवर
नाराजीचा विषय नाही सर,
ऐका,
वेळेचं बंधन, वेळ.
वेळेवर
ऑफिशियली वर्क आहे.
वेळेच्या बंधनाचा विषय, ऑफिशियल टायमिंग काय ते
हां,
आता एक जण
म्हणले आम्हाला कारवाई करत आले. मग आता तुम्ही काय कारवाई केली ह्याची आम्हाला माहिती द्या.
हा, ते काय म्हणले की तुम्ही कारवाई
साहेब कारवाई करत
कारवाई
येताना सोलापूरहून कारवाई
करत आले तर साहेब
काय
करत
कारवाई करत
कारवाई करत आले ह्याची माहिती द्या.
आले म्हणतात.
हम्म.
आम्ही येता येता आम्ही एक गाडीचा टायर फुटला, तुम्ही विचारू शकता कोणाला,
नाही
बर बर,
आम्ही मदत करून आम्ही आलो त्यांना.
नाही, ऐका ऐका ऐका, ते काय म्हणले आम्हाला साहेब,
तुम्ही त्यांनी काय म्हणले,
कोण म्हणलंय?
ते जे ऑपरेटर तुमचे, थांबा एक मिनिट,
तुमचा तिथं बसला ऑपरेटर बसलेला आहे ना,
हां हां
त्यांना मी विचारलं की तुमचं वेळ किती आहे, मला माहित नाही, तुमचे
हां
हा माहित नाही.
इन्चार्ज कोण आहेत, आलेले नाहीत,
हा
हां कॅम्पला माणसं बदलत असतात, तो एकच अधिकारी
त्यांचा नंबर द्या माझ्याकडे. ऐका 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 ऐका
कॅम्पला बदलत
नसतो.
ऐक ऐका साहेब
माणसं
हां
ऐका.
आम्हाला बी माहिती दर
टायमिंग असेल
बरं ठीक आहे,
आठवड्याला
ना सर सेम.
माणूस बदलला,
कॅम्पला माणसं बद्दल
हां
नंबरचा विषय गेला, ऑफिसचाही कॉन्टॅक्ट नंबर नाही, त्यांना ऑफिस नको अपॉइंट केलं ना तिथं,
नंबर गेला. ऑफिसचा नंबर नाही का?
हो.
ऑफिसचा नंबर नाही का?
मग त्यांना ऑफिसचा नंबर नाही, कशाला काम
बिगर ऐका,
ऑफिसला लँडलाईन असेल ना तुमचा?
करते ऑपरेटर?
लँड बिगर लँडलाईन आम्हाला सांगा,
आज हे हे अधिकारी ह्या व्हिजिटला आहे.
हा, ह्या वेळेस त्यांची वेळ आहे.
आम्हाला सांगा की बिगर लँडलाईनचं ऑफिस आहे.
हा.
मग आम्ही तशी बातमी मागतो की बिगर लँडलाईनचं
नाही, आता
होय साहेब, पण ऑफिसचा
आरटीओ ऑफिस आहे सोलापूर.
आता कसं आहे, आम्ही पटकन आम्हाला सुरुवात करतो,
नंबर नाही त्यांच्याकडे.
नाही
नाही म्हणजे
झाला असेल उशीर
ठीक आहे, हा
ऐका, तुम्ही सुरुवात
कसं आहे, दिलगिरी
अधिकारी कुठे आहेत?
करा ह्याच्याबद्दल नाही,
व्यक्त करतो
नाही का
पण
त्याच्याबद्दल, तसं काय नाही,
हा
नऊ वाजले ऐका
कारवाई करत
पण पटकन कामात सुरुवात करतो.
ठीक आहे, चालेल.
हा.
ए थांबा, सरांनी
ओके का?
आणि दुसरा प्रश्न असा आहे, अवजड वाहनाची वर्दळ,
सरांची दिलगिरी व्यक्त केलेली आहे, तर तुम्ही तुमचं काम चालू करा. ठीक आहे, लोकांना वेळ लागणार.
अडचणी येऊन आलो दुबार तसं येणार नाही.
अवजड वाहनाची वर्दळ.
पुढच्या कॅम्पला मी लवकर आठ
हो सर,
ऐका
साडे
ओके चालेल, बस.
सर, आम्हाला एक दुसरी माहिती
नऊ पर्यंत येतो.
प्रश्न प्रश्न असा आहे,
ऐका ऐका नंबर घ्या.
द्या शहाण्णव सदतीस पाचशे अकरा दोनशे तेहतीस.
नंबर घ्या, नंबर घ्या.
आम्हाला दुसरा एक विषय विचारायचा आहे.
दुसरा एक विषय आहे,
बार्शीत भरधाव पद्धतीनं टिप्पर जातात.
बर,
आमच्या एका पत्रकाराच्या विद्यार्थ्याला धडक बसते, मग ह्याच्यावर आपण आतापर्यंत काय कारवाई केली? आणि
अवजड
मी
बार्शीत बार्शीत क्रे
वाहने.
याच महिन्यात मी बदलून आलो बाहेरून.
क्रेशर आहे का बरं, काय कारवाई
बर बर, हा
मी आता इथं आता चालू करू ना
करणार?
हा
कारवाई, आमचं काय त्याच्याबद्दल दुमत नाही.
आणि क्रेशरनं परवा एका हे ना टिप्पर टिप्परनंच एक माणसाचा मृत्यू झाला, धडक बसून
हा हा
वर शहरात चौकामध्ये
शहर भर शहर चौकात.
हा
मग ह्याच्यावर आपण इथून पुढे काय कारवाई करणार?
आता बघू, आता लवकर आमचं काम उरकलं तर चक्कर मारू, जे आम्हाला दोषी वाहन आढळतं त्यांच्यावर कारवाई करू मोटर वाहन नियम कायद्याप्रमाणे.
मग काय करा, आपला नंबर आहेच, फोन करूयात, मग आपण जाऊया त्यांच्यासोबत
घेतला नंबर तुम्हाला. हा
तुम्ही कारवाई केल्यावर आम्हाला सांगा.
कारवाई करताना.
ठीक, हो
हम्म.
हा तुम्ही स्पॉट कारवाईला बोलवा आम्हाला, आम्ही येतो, काय प्रॉब्लेम
ह्यांचा नंबर घ्या, आम्ही येतोय.
चालेल.
नाही. नंबर द्या सर तुमचा.
शहाण्णव सदतीस
त्यांचा नंबर नंबर घ्या,
शहाण्णव सदोतीस पाचशे अकरा
पाचशे अकरा दोनशे तेहतीस.
रिंग द्या त्यांना, आपले
दोनशे तेहतीस.
हां,
आमची रिंग आहे.
ते ऑपरेटर बसतात तुमच्या डोक्यावर खापर फोडतात, ती येताना कारवाई करत होती
हा
बर
त्यांना
सागर जवळ.
साहेब ऐका, अधिकारी.
अडचण तशी नाही, पंच्याहत्तर.
आमचा.
आणि आता.